खासदार सुप्रिया सुळे यांच्या विजयानंतर नीरा येथे काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी केला जल्लोष. बारामती लोकसभा मतदारसंघातून खासदार सुप्रिया सुळे यांच्या विजयानंतर नीरा येथील छत्रपती शिवाजी चौकात राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि आम आदमी पार्टीच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येत जल्लोष साजरा केला आहे. पुरंदरचे आमदार संजय जगताप हे देखील यावेळी उपस्थित होते. यावेळी त्यांनी मतदारांचा आभार मानले, तर राज्य सरकार चांगल्या पद्धतीने काम करत नसल्याचं या मतदानातून अधोरेखित होत असल्याचं त्यांनी म्हटलंय. तर जनतेच्या कामासाठी खासदार सुप्रिया सुळे आणि आपण उद्यापासूनच कामाला लागणार असल्याचे देखील आमदार संजय जगताप यांनी म्हटलंय.
खरं म्हणजे जर बघायला गेलं तर पुरंदर हवेलीची जनता ही पहिल्या दिवसापासूनच आदरणीय खासदार सुप्रियाताई सुळेंच्या बरोबर, शरदचंद्रजी पवारसाहेबांच्या विचारांच्या बरोबर, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना उद्धव ठाकरे साहेब, आप या सगळ्या विचारांच्या बरोबर होती. आणि खऱ्या अर्थाने आज पुरंदर हवेलीची जनता असेल किंवा महाराष्ट्रातली जनता असेल, त्यांनी दाखवून दिलंय की राज्यातलं सरकार हे किती निष्क्रिय आहे. केवळ बाष्पळ गप्पा मोठमोठ्या निधीच्या मारायच्या आणि प्रत्यक्षामध्ये सर्वसामान्य माणसापर्यंत या कुठल्याही गोष्टींची त्या ठिकाणी उपलब्धता होत नाही. आणि हेच या सरकारला या सर्वसामान्य जनतेने दाखवून दिलं. आणि जे जनतेचं मत होतं तेच मी माझ्या भाषणामधनं मांडत होतो. आणि मला वाटतंय की जनतेने खऱ्या अर्थाने सुप्रियाताईंना मतरूपी आशीर्वाद दिलेत. 1.5 लाख मतांचा आम्हाला अपेक्षा होती आणि 1.5 लाख मतांपेक्षा जास्त मतांनी त्या ठिकाणी सुप्रियाताईंचा निकाल आमच्या हातामध्ये त्या ठिकाणी लागलाय. पुरंदरच्याही जनतेने 34,000पेक्षा जास्त मतांची आघाडी त्या ठिकाणी सुप्रियाताईंना पुरंदर आणि हवेलीमधून दिलेली आहे. विशेष म्हणजे मला वाटतं 2 बूथ जर सोडलं, 4 बूथ जर सोडले तर असा एकही बूथ नाही की जिथं सुप्रियाताईंना आघाडी मिळाली नाही.
आमदार साहेब, हे झाले आता ट्रायल, विधानसभेच्या बाबतीत कसं राहील, काय सांगता?
मला आपल्या माध्यमातून पुरंदर हवेलीच्या जनतेला सांगायचंय, मला वाटतंय सगळ्याच राजकीय नेत्यांचे आणि सगळ्यांचे डोळे त्या ठिकाणी खाडकन उघडले असतील की जनता ही सगळ्यात महत्त्वाची आहे. किंग मेकर ही पुरंदर हवेलीची जनता आहे आणि जनतेला सगळं कळतं, त्यामुळे मी सांगायची गरज नाही. मला फक्त जनतेला एकच सांगायचंय, जे मतरूपी आशीर्वाद दिलेत, उद्या सकाळी 11 वाजल्यापासून मी आणि सुप्रियाताई परत आम्ही कामाला लागलेलो असू, आपल्या समस्यांच्यासाठी, आपल्या कामांच्यासाठी.